निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
शाळेत शिक्षिकेकडे वाईट नजरेने पाहत तिचा विनयभंग करणाऱ्या उपमुख्याध्यापकाला लष्कर न्यायालयाने 2 वर्षे कारावासाची आणि 15,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली. सहप्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी SH Atkare यांनी हा निकाल दिला. सुरेश सावंत असे शिक्षा सुनावण्यात आलेल्या उपमुख्याध्यापकाचे नाव आहे. मांजरीमधील एका शाळेत जुलै 2017मध्ये हा प्रकार घडला होता. याबाबत शिक्षिकेने हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. घटनेच्या दिवशी सावंतने फिर्यादी यांना मदत करण्याच्या बहाण्याने बोलावून घेत त्यांच्याशी अश्लील वर्तन केले, असे फिर्यादीत नमूद आहे. या खटल्याचे कामकाज सहाय्यक सरकारी वकील अंजला नवगिरे यांनी पाहिले.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.